सर्व शेतकऱ्यांना जय जवान जय किसान. आज आपल्या शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून जो आपण हा कर्जदार गांडूळ खत प्रकल्प उभार केलेला आहे, तर त्या प्रकल्पाला आज आपल्या देवजना येथील अं, कल्याणकर एक शेतकरी जे की आपल्या अगोदरपासून बऱ्याच वर्षापासून सेंद्रिय शेती करतात, तर ते आपल्या प्रकल्पाला पाहून त्यांनी गांडूळ खत बेड अ, घेण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत. पण आपण त्यांचे मनोगत ऐकूया की सेंद्रिय शेतीबद्दल त्यांचं मनोगत काय आहे.
नमस्कार, मी संतोष किशनराव कल्याणकर, राहणार देवजना, तालुका कळंब. मी मागील अ, सहा ते सात वर्षापासून या नैसर्गिक शेतीकडे वळलेलो आहो. तर मी सुभाष पाळेकर सरांचं उमरखेड इथं शिबिर केलं. शिबिर केल्यानंतर सुरुवातीला मी फक्त अर्ध्या एकर याच्यामध्ये ऊसाची लागवण केली. तर ऊसाची लागवण जी आहे ते आठ बाय दोनवर लागवण केलेली आहे. त्याच्यामध्ये पाळेकर सरांच्या सांगण्यानुसार मध्ये आंतरपिकं घेतली, जसे की हरभरा, मिरची, झेंडू, की जेणेकरून या या आंतरपिकाचा फायदा या ऊसाला झाला पाहिजे. असं करून मी सुरुवातीला अर्ध्या एकरच याच्यावर हे केली, लागवण केली. ते आंतरपीक आणि ऊसाचं उत्पादन या दोन्हीचं जर गणित काढलं तर मी रासायनिक शेतीमध्ये जेवढं लोक उत्पन्न काढत होतं त्यांच्या उत्पन्नाच्या बरोबर गेलो. फक्त एवढंच की माझा खर्च कमी झाला आणि तेव्हापासून मला प्रेरणा मिळाली. आणि आमच्या बंधूचा समजा गुळाचा कारखाना असल्यामुळं मी त्या ऊसापासून गुळ निर्मिती करू शकलो आणि त्या ऊसापासून जे गुळाची निर्मिती केली त्याला एक या साधारण गुळापेक्षा चांगला भाव भेटला. तेव्हापासून मग मी याच्यामध्ये वाढ केली. आज जवळपास मी अडीच ते तीन एकर अ, ऊसाची शेती करतो आणि दुसरं सोयाबीन आहे, हरभरा आहे, गहू आहे, असे बरेचसे पिके एक चार ते पाच एकरमध्ये मी ते ऊसाचं क्षेत्र म्हणजे अ, नैसर्गिक शेतीचं क्षेत्र वाढलेलं आहे. तर आज जे गूळ मी तयार करतो त्याची सगळी विक्री माझी घरूनच होती आणि त्या शेतीमध्ये, नैसर्गिक शेतीमध्ये अजून पुन्हा याला जोड भेटावी या हिशोबाने मी आज हे गांडूळ खत तयार करण्यासाठी म्हणून यांचे आमचे सहकारी चौतमल गजाननरावजी चौतमल यांच्याकडे आलो. त्यांच्याकडून आज एक बेड घेतलं आणि या बेडपासून मी आता इथून पुढं गांडूळ गांडूळ खत निर्मिती करणार. जीवामृत, घनजीवामृत प्लस गांडूळ, म्हणजे याची जोड जर झाली थोडीशी उत्पन्नामध्ये वाढ होईल या हेतूने मी आज त्यांच्याकडे आलो आणि त्यांनी मला हे आज भेट दिलं, त्याबद्दल मी त्यांची आभार.
आणि यांचे पण आभार की आपल्या या कर्जदार गांडूळ खत प्रकल्प- प्रकल्पाला यांनी भेट दिली आणि यांचा जो अनुभव आहे बऱ्याच वर्षाचा तो आपल्यासारख्या युवकांसाठी नक्कीच प्रेरणादायी राहील. आणि आपला प्रयत्नच आहे की युवा वर्गाला नक्कीच या शेतीकडे वळून कमी खर्चामध्ये शेती कशी करता येईल, असंच आपण अशा दिग्गज अ, शेतकऱ्यांना आपण तुम्हाला भेटू घालणार आहोत. तरी आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या चॅनलला जे व्हिडिओ येतात त्यांना तुम्ही लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हीच अपेक्षा. जय जवान जय किसान.
जय जय.